KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून लोकराज्यकडून धनाजी गुरव यांचा अर्ज दाखल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून लोकराज्य जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार धनाजी जगन्नाथ गुरव शिवारेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे यांच्याकडे सादर केला. याप्रसंगी लोकराज्य जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष अमोल कांबळे, सरचिटणीस कृष्णात सातपुते, देवेंद्र पटेकरी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. धनाजी गुरव यांच्या समर्थनार्थ लोकराज्य जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष पी. के. पाटील, जिल्हा सरचिटणीस शशिकांत जाधव, संघटक अशोक तोरसे, हातकणंगले सरचिटणीस प्रमोद जाधव, मनोज पवार, सुरेश जाधव, विशाल चौगुले, बाबासाहेब चौगुले, बाळकृष्ण गवळी, माधुरी जाधव आदी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.